नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय. अध्यायाचं नाव आहे पुरुषोत्तम योग. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ऊर्ध्वमूलमधःशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययम्. याचा अर्थ असा आहे, हा संसार एक अश्वत्थ वृक्ष आहे. मग हा वृक्ष नेमका कसा? हा वृक्ष म्हणजे आपल्या आयुष्याचं, मनाचं आणि संसाराचा प्रतीक. मग त्याची मुळे म्हणजे काय? त्या वृक्षाची मुळे म्हणजे काय? तर परमेश्वर, आत्मा आणि ईश्वर. म्हणजे आपलं अस्तित्व, शक्ती, जीवनाचा उगम कुठून होतो? तर ईश्वराकडून होतो. जसं आपल्या मोबाईलला चार्जिंग नसेल तर तो चालत नाही, तसंच आपण ईश्वराशी जोडलेलं असो तरच आपण आतून बळकट राहतो. मग आता या वृक्षाच्या ज्या फांद्या आहेत त्या म्हणजे काय? तर या फांद्या आपले नाती, इच्छा, भीती, सुखदुःख, संसार. मग आपण ज्यात अडकतो त्यालाच खरं आयुष्य समजतो. पण हे सगळं मूळ नाही. मग पानं म्हणजे काय? वृक्षाची पानं म्हणजे काय? तर वेद, ज्ञान, शिकवण. आणि या पानांमध्येच आपण अडकून राहतो आणि खरं मूळ विसरतो. मग गर्भवती आईसाठी याचा अर्थ काय? हे कसं तिला रिलेट होतं? तर आई, तुझं शरीर, मन, बाळ सगळं बदलत आहे आणि कधी कधी तू फक्त तुझे रिपोर्ट, तुझे टेस्ट रिपोर्ट, भीती, जबाबदाऱ्या, लोकांच्या अपेक्षा यातच अडकतेस. पण श्रीकृष्ण सांगतात, तू फक्त हे शरीर नाहीस, तुझं मूळ परमशक्तीत आहे. तुझ्या पोटी वाढणारं बाळसुद्धा त्याच परमशक्तीतून आलेलं आहे. जेव्हा तू हे समजतेस तेव्हा तुझी भीती कमी होते, विश्वास वाढतो आणि मन शांत होतं. तेव्हा आई, तुझ्या मनातले विचार बाळापर्यंत जातात. शांत, स्थिर, ईश्वराशी जोडलेलं मन म्हणजेच तेजस्वी बाळ. मग आई, जर या काळात तू भीती सोडून विश्वास ठेवून मी ईश्वराच्या संरक्षणात आहे असं मानून राहिले तर तुझं बाळ आत्मविश्वासू, स्थिर आणि संस्कारी घडतं. म्हणून ह्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण सांगतात, मी क्षर म्हणजे नाशवंत आणि अक्षर म्हणजे अविनाशी या पलीकडचा आहे. मीच पुरुषोत्तम आहे. चला तर मैत्रिणींनो, आता आपण या अध्यायावर आधारित एक छोटंसं डीप ध्यान करूया. ध्यानाला बसण्याच्या आधी तुम्ही रिलॅक्स असले पाहिजे. रिलॅक्स पोझिशनमध्ये बसा किंवा पाठीला उशीचा आधार घ्या, टेकून बसा किंवा तेही शक्य नसेल तर डाव्या कुशीवर झोपा.
आता डोळे हळूच बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूच सोडा. आता कल्पना करा, तुमच्या डोक्यावर भगवंताकडून एक दिव्य प्रकाश येत आहे. तो प्रकाश हळूहळू तुमच्या डोक्यात येत आहे. तिथून तो तुमच्या हृदयात जात आहे आणि हृदयातून तुमच्या पोटात, तुमच्या गर्भात, तुमच्या बाळापर्यंत जात आहे. हे फील करायचं आहे. तो तेजस्वी प्रकाश तुमच्या पूर्ण शरीरात आता आलेला आहे. पूर्ण शरीर तुमचं तेजोमय झालेलं आहे. पूर्ण प्रकाश तुमच्या गर्भात, बाळाभोवती आहे. आता मनात म्हणा, मी फक्त शरीर नाही, मी एक आत्मा आहे. मी सुरक्षित आहे. माझं बाळ दिव्य प्रकाशात, दिव्य संरक्षणात आहे. संसाराच्या सगळ्या चिंता त्या प्रकाशात विरघळून जात आहे. सर्व ताण, तणाव त्या प्रकाशात विरघळून जात आहे. आता काही क्षण फक्त याच अनुभवात राहा. हीच शांतता अनुभवा. या शांततेत तुमच्या बाळाची हालचाल तुम्हाला खूप प्रकर्षाने जाणवत असेल, कारण आई जेव्हा अशा ध्यानात, अशा मनशांतीत असते तेव्हा बाळ खूप हॅपी होतं. बाळाकडे तुमचा पॉझिटिव्ह रक्तप्रवाह वाढतो आणि बाळाची डेव्हलपमेंट आणखी छान पद्धतीने होते. त्याच्या मेंदूत न्यूरॉनचं जाळं खूप छान पद्धतीने तयार व्हायला लागतं आणि बाळ जन्माला येताना तेजस्वी, बुद्धिमान, शांत जन्माला येतं. आता हळूच एक स्मित हास्य करत डोळे उघडा आणि मनात कृतज्ञता ठेवा. आई, तुला जर ह्या अध्यायाने खरंच खूप छान वाटत असेल किंवा ह्या सर्व गीतेच्या अध्यायाच्या ध्यानाने तुला कुठे थोडासा जरी फायदा होत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब कर आणि इतर आईंपर्यंत देखील या ध्यानाची लिंक शेअर कर. एक छोटंसं छानसं काम रोज तुझ्या हातातून घडू दे, म्हणजेच परमेश्वराचा सतत आशीर्वाद तुझ्यासोबत राहील. आजपुरतं एवढंच. भेटूया पुढच्या अध्यायात. धन्यवाद.